श्री स्वामी समर्थ. जय शंकर. पितृदोषसाठी अद्भुत उपाय. शंकराच्या पिंडीला करा याने अभिषेक. नाशिकला जाऊन पितृदोषची पूजा करण्याची नाही पडणार गरज. तर मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, पितृदोष कसा घालवायचा. तर काही लोक काय करतात की पितृदोष घालवण्यासाठी नाशिक त्र्यंबकेश्वरला जातात व तिथे पूजा व करतात. पूजा केल्यानंतर म्हटलं जातं की पितृदोष निघून जातो. पण ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी हा उपाय आहे. नाशिकला जाऊन करणेही शंभर टक्के योग्य आहे, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी हा उपाय नक्की करून पाहावा. काय करायचे तर सोमवारी किंवा तुम्हाला ज्या दिवशी जमेल त्या दिवशी सोमवारी महादेवाच्या पिंडीला जायचे. महादेवाच्या पिंडीपाशी गेल्यानंतर ते महादेवाच्या पिंडीला प्रथम आपले पाणी असते ना साधे, त्या साध्या पाण्याने अभिषेक करायचा. म्हणजे काय तर ते पूर्ण पिंड त्या पाण्याने धुवायचे. त्यानंतर उसाचा रस, नीट ऐका, उसाचा रस, उसाच्या रसाने काय करायचे तर पिंडीला जेव्हा पाण्याने धुतल्यानंतर त्यानंतर ते झाल्यानंतर उसाच्या रसाने अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना मनातल्या मनात आपल्या ज्या काही पितृदोषांचा त्रास होत असेल, काही त्रास होत असेल, घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा आहे, घरामध्ये भांडण, घरामध्ये कोणत्याच कामाला यश मिळत नाही, जे तुमच्या मनामध्ये आहेत ते सर्व तुम्ही पिंडीला अभिषेक करताना तुमच्या मनातील इच्छा, द्वेष सगळे बोलायचे. ते बोलत बोलत महादेवाच्या पिंडीचा जेव्हा आपण उसाचा रसाचा पाहतो त्यानंतर आपल्या चांगल्या पाण्याने परत महादेवाच्या पिंडीला अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर हे पूर्ण स्वच्छ झाल्यानंतर एक पांढरे फूल, बेल हे अर्पण करावे. त्याचप्रमाणे विभूती लावावी व नतमस्तक व्हावे. ते झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रसाद, प्रसाद म्हणजे काय तर पिकलेले सीताफळ. पिकलेले सीताफळाचा प्रसाद महादेवाच्या पिंडीला अर्पण करायचा व म्हणायचे, हे महादेवा, मी आज माझ्या सहकुटुंबाबरोबर तुझे आज अभिषेक घातलेला आहे पाण्याने व त्याचप्रमाणे उसाच्या रसाने मी तुझा आज अभिषेक घातलेला आहे व पिकलेले फळ तुला देत आहे. आमच्या पाठीमागे जी काही असेल पितृचा दोष तो पूर्णपणे निघून जाऊ दे व आमच्या घरामध्ये जे अडलेली कामे, ज्या कामामध्ये यश मिळत नाही, घरामध्ये चिडचिडपणा, ज्या काही गोष्टी होतात त्या पूर्ण निघून जाऊ दे व आमच्या घरामध्ये सुख शांती समाधान नांदू दे, असे म्हणून महादेवाला नतमस्तक व्हावे व ओम नमः शिवाय हा जप एकशे आठ वेळा म्हणावा. हे झाल्यानंतर मात्र सर्वात महत्त्वाचे, जेव्हा आपण नाशिकला जाऊन आल्यानंतर कसं सव्वा महिने वशाट खात नाही, त्याचप्रमाणे हा उपाय केल्यानंतर सव्वा महिने कोणत्याही प्रकारचे वशाट म्हणजे अंडी, मटण, मांसाहार हे पूर्णपणे वर्ज्य करायचे. सव्वा महिने झाल्यानंतर तुम्ही खाऊ शकता. आणि त्याचप्रमाणे रोज जेवणामध्ये एक घास पित्रांसाठी काढून ठेवायचा. तुमच्या घरातील जो मेन कर्ता पुरुष आहे ना, त्याने तो रोज जेवणातील एक घास पित्रांसाठी काढायचा व पित्रांना शांतता मिळू दे म्हणावी. याप्रमाणे जर उपाय केला तर तुम्हाला नाशिकला जाऊन जो पित्रांची पूजा करते ती करण्याची गरज पडणार नाही. ज्यांना शक्य आहे ते नाशिकला जाऊन करू शकतात, पण सर्वसामान्य लोकांनी जरी हा उपाय केला तरी त्यांना शंभर टक्के उपयोगी पडणार आहे. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री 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 सद्गुरू शंकर बाबा महाराज की जय.